Bhakt mandali channel भजन आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हा विन राहू मी कशी, नका जाऊ भानुबाई पशी. तुम्हा विन राहू मी कशी, नका जाऊ भानुबाई पशी. मल्हारी नका जाऊ चंदनपुरी, मल्हारी नका जाऊ चंदनपुरी. नारदान लावली कळ, खेळला मने डाव. नारदान लावली कळ, खेळला मने डाव. सर्पाच्या चढा वाट देव खंडेराय, सर्पाच्या चढा वाट देव खंडेराय. जरी मी चुकले असेल मी, जरी चुकले असेल मी, माफ करावा तुम्ही. जरी चुकले असेल मी, माफ करावा तुम्ही. कुंका विना शोभा नाही माझ्या संसारी, कुंका विना शोभा नाही माझ्या संसारी. मल्हारी नका जाऊ चंदनपुरी, मल्हारी नका जाऊ चंदनपुरी. पदर पसरुनी पाया पडते मी देवा, पदर पसरुनी पाया पडते मी देवा. मल्हार तुम्हा विन नाही कोण जीव भावा, मल्हार तुम्हा विन नाही कोण जीव भावा. मल्हारी नका जाऊ चंदनपुरी, मल्हारी नका जाऊ चंदनपुरी. नका करू माझा त्याग, नका ठेवू मनी राग. नका करू माझा त्याग, नका ठेवू मनी राग. मला सोडून तुम्ही, मला सोडून तुम्ही कधी न राहिले आजवरी. मला सोडून तुम्ही कधी न राहिले आजवरी. मल्हारी नका जाऊ चंदनपुरी, मल्हारी नका जाऊ चंदनपुरी. ऐका माझं देवा, सोडा तुमचा हा हट्ट. ऐका माझं देवा, सोडा तुमचा हा हट्ट. माझ्या संग गोड बोला फिरू नका पाठ, माझ्या संग गोड बोला फिरू नका पाठ. <coughs> नका जाऊ घाई घाई, नका जाऊ घाई घाई, नका आणू बानूबाई, नका जाऊ घाई घाई, नका आणू बाई भानुबाई. आणली जरी मान ठेवा अर्ध्या पायरीवरी, आणली जरी मान ठेवा अर्ध्या पायरीवरी. मल्हारी नका जाऊ चंदनपुरी, मल्हारी नका जाऊ चंदनपुरी. बोला खंडोबा महाराज की जय.